धंदे मोठे आहेत पण लहान फॅमिली. ह्याच्यात आईची कुचंबणा होते.
खरं.
म्हणजे मी बघितलं, वडील मुलगा एका घरात राहतात, सून नातवंड, धंदा मोठा आहे, पैसे आहेत. सकाळी वडील गेले की मुलगा येतो, मुलगा आला की वडील नंतर येतात, दोघं एका ठिकाणी बसतच नाहीत. आणि आईला मुलगा सांगतो, बघ वडिलांनी असं सांगितलं मला, सगळ्यांसमोर बोलले. वडील म्हणतात, बघा तुमचे लाडके 10 वाजले अजून गेले नाही. ह्याच्यावरनंच सांगतो अजून एक की आमच्या जनरेशनमध्ये हार्डवर्क हे सगळ्याला उत्तर होतं. अजूनही आम्ही समज. आणि पुढची जनरेशन आहे त्यांना असं वाटतं की हार्डवर्कची गरज नाही, स्मार्ट वर्क is required. आत्ताची जनरेशन या गेल्या 2-3 वर्षात स्टॉक मार्केटमध्ये आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये जे रिटर्न मिळाले तर सगळ्यांना वाटायला लागलं की ती फॅक्टरी धंदा कशाला एवढं जोर लावायचा, आपण पैशावर नजर देऊ आणि पैशाला पैसे कमवतो, मग कशाला एवढी मेहनत.
पैशाने पैसा कमवू,
बघा तुम्ही इतक्या वर्षात मी एवढे कमवले आणि फॅक्टरीत काय नफा आहे. एक काळ असा रिअल इस्टेटचा आला होता, जो तो रिअल इस्टेट बोलायला लागला. आत्ता जी रॅली सुरू झाली तेव्हा सगळ्यांच्या डोक्यात आलं की हे सतत नसतं, माझा मेन धंदा हे फॅक्टरी आहे.